सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्वरम्. ओम श्री शनी महाराज की जय. ओम प्रां प्रीं प्रौं सा श्री शनैश्वराय नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. तत्व घेऊन आयुष्यामध्ये जगत असताना आपण काल रामाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा रामाच्या प्रत्येक उत्तुंग अशा चरित्रामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी आपल्या एक गोष्ट लक्षात आली असेल की राम आयुष्यामध्ये वाद घालत बसले नाही आणि वाद घालत बसले नाही म्हणून राम पुढे गेले. आपल्या आयुष्यामध्ये आपण बघितलं की तीन प्रकारचे वाद आहेत. त्या वादांमध्ये निश्चितपणे आपण अडकतो आणि त्याच्यानंतर खऱ्या आनंदाला आपण मुकतो, खऱ्या समाधानाला आपण मुकतो. तर मग तो वाद आपल्या आयुष्यामधून निघून गेला पाहिजे. मग रामाच्या जीवनामध्ये काय आहे? तर रामाच्या जीवनामध्ये फक्त संवाद आहे. तो संवाद आपल्यामध्ये यायला पाहिजे. वादाचं रूपांतर ज्यावेळेला संवादामध्ये होईल त्यावेळेला निश्चितपणे समाधानाची प्राप्ती होईल, आनंदाची प्राप्ती होईल. तुम्हालाही सगळे हवे हवेसे वाटतील आणि सगळ्यांना तुम्ही सुद्धा हवे हवेसे वाटाल, कारण त्यावेळेला कुठेतरी मीपणा म्हणजे अर्थातच आपला अहंकार हा गळायला लागेल आणि तो ज्यावेळेला अहंकार गळायला लागेल त्याच्या वेळेला आपल्याला खऱ्या अर्थाने सुख, खऱ्या अर्थाने आनंद आणि खऱ्या अर्थाने समाधान प्राप्त होईल आणि त्याचबरोबर आपल्याला आपली स्वतःची ओळख सुद्धा होईल. आयुष्यामध्ये आपण सगळेजण इतके जण हरवलेले आहे, कारण त्याचं कारण आहे की आपण दुसऱ्याबद्दल खूप काही बोलू शकतो, पण तेवढंच जर कोणी आपल्याला आपल्याबद्दल बोलायला सांगितलं तर आपण काही बोलू शकत नाही. आपल्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही. तर कधीतरी स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करायचा, कधीतरी स्वतःबद्दल बोलण्याचा प्रयत्न करायचा, कधीतरी स्वतःबद्दल लिहिण्याचा प्रयत्न करायचा. ज्यावेळेला आपण आपल्याबद्दल बोलायला सुरुवात करू ना त्याच्या वेळेला फक्त आतमधनं छाती भरून येईल आणि फक्त रडायला येईल, त्याच्या पलीकडे काही होणार नाही. आणि शांतपणे ज्यावेळेला विचार कराल त्यावेळेला लक्षात येईल की आयुष्य फक्त वादामध्ये, फक्त अहंकारामध्ये, त्याच्याच बरोबर मोहामध्ये अडकलेलं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये आनंद नाहीये, तुमच्या आयुष्यामध्ये समाधान नाहीये आणि प्रेम हे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये नाहीये. तुम्ही ज्याला प्रेम समजलात ना तो मोह आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकारचं आहे, म्हणजे की जसं आपल्याला जे वाटतं प्रेम आहे त्या ठिकाणी आपला मोह आहे. मी अजून पाठीमागच्या एका एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलंय की मोह म्हणजे तो की जे सगळं हवं हवंसं वाटतं आणि प्रेम म्हणजे ते की जिथे सगळ्याचा त्याग करावासा वाटतो, जिथे कुठलीही गोष्ट नको, ते सगळ्याचा त्याग जिथे करावासा वाटतो ते प्रेम. आणि सगळं हे मला हवंय ते मला हवंय या गोष्टीचा हव्यास राहतो तो मोह.
तर मोहालाच आपण प्रेम समजून बसतो आणि त्या मोहाला आपण जसजसं प्रेम म्हणून समजून समजत बसतो तो मोह जो आहे तो मोह वाढत जातो आणि वाढतोय ते फक्त मोह वाढतोय, प्रेम वाढत नाहीये. मोह तुमच्या आयुष्यामध्ये वाढत गेल्यामुळे बस म्हणजे प्रत्येक वेळच्यानी तुमचं आयुष्य जे आहे हे कुठेतरी तुम्ही बघाल तर एक्सपेन्सिव्ह होत चाललेलं आहे. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी खर्च खर्च आणि खर्चच करत तुम्ही चाललेला आहात. कमाईचा एकच मार्ग आहे आणि खर्चाचे अनेक मार्ग आहेत. खर्चाचे अनेक मार्ग आहेत म्हणजे ते सगळे मोह आहेत. त्या मोहामध्ये तुम्ही अडकलेला आहात. पहिलं जे आहे त्या गोष्टीचा विचार कराल तर तुमच्या राहणीमानाचे तुमचे कपडे, त्या कपड्यापासून मोह आहे. त्याच्यानंतर तुमची गाडी, त्या गाडीमध्ये मोह आहे. मोबाईल तुम्हाला प्रत्येकाला पाहिजे, त्या मोबाईलमध्ये मोह आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही मला सांगा निर्विवाद त्याचा उपयोग आहेच, परंतु उपयोग जरी असला तरी त्याच्याबद्दल मोह आहे आणि त्या मोहामध्ये होणारा खर्च आहे आणि तुम्ही फक्त खर्चिक होत चाललेला आहात आणि ते खर्च भागवण्याकरता उरापोटी मेहनत करताय, उरापोटी धावपळ करताय. ती धावपळ करत असल्यामुळे या वस्तू म्हणून तुम्हाला फक्त आनंद वाटत असेल तर या वस्तू कधीही आनंद देऊ शकत नाहीत, कारण या फक्त मोह आहेत, या प्रेम असू शकत नाही. आणि प्रेम जर असेल ना तर काही नाही, फक्त घरामध्ये एक फिश टँक असेल आणि त्या फिश टँकामध्ये फिश टँकमध्ये दहा मासे आहेत त्याच्यामध्ये, आणि घरी आल्यानंतर निवांतपणे तुम्ही पाण्याचा ग्लास घेतला आणि त्या माशांकडे बघत बसलायत, तुम्हाला कुठलाही बीपीचा त्रास होणार नाही. घरामध्ये एखादा छोटा डॉगी आहे आणि तो आल्यानंतर तुमच्याशी खेळायला लागला, तुमच्या अंगावर उड्या मारायला लागला, त्याच्या पाठीमागे पुढे मागे धावणं, त्याच्याशी खेळणं, त्याच्याशी बोलणं, त्याला काही तुमचे शब्द कळतायत नाही कळतायत, पण त्याचा भाव, त्याचं प्रेम, ते प्रेम आहे म्हणजे. आणि मग त्याच्याबरोबर यथेच्छ एक तास खेळून झाल्यानंतर तुमचं सगळं नॉर्मल राहील, तुम्हाला बीपी राहणार नाही, तुम्हाला शुगर राहणार नाही. आणि कधीही इन्झ म्हणजे जे आता जे आहे की मला एन्झायटी, मला एन्झायटी, मला आत्महत्येचा विचार तर कधीही येणार नाही, कधीही मनामध्ये तुमच्या शिवणार सुद्धा नाही. हे शिवण्याचं कारणच ते आहे की आपण वास्तविक ज्या गोष्टीपासून प्रेम मिळतं त्या वस्तूंना कधीही आपण ऍक्सेप्ट करत नाही, त्या वस्तूंना आपण बाजूला करतो. आणि याच्यामध्ये तुम्ही बघाल तर राम अवतारामध्ये रामाचं तत्व घेत असताना आपण बघू की रामाला काय अशी रचना नव्हती का? अनेक जण प्रश्न विचारतात की का हो राम देव होता ना? अहो निर्विवाद देव होता, तुम्ही विचारता याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे तुम्ही काय विचारताय ना, राम देव होता. मग आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्या, सीता हरवली त्यावेळेला सीतेला तो शोधत इकडे तिकडे का फिरत होता? सीतेला ते शोधत इकडे तिकडे का फिरत होता? मी शांतपणे प्रश्न ऐकला त्याचा आणि मग त्याला विचारलं की तुला जगाचा किती अभ्यास आहे? म्हणजे म्हटलं भरपूर अभ्यास आहे म्हणून. म्हटलं असा कुठला प्रसंग तुला माहितीये का म्हणजे की एखाद्या ह्याच्यामध्ये एखादा अभिनेता असतो आणि ती ऍक्टिंग करून झाल्याच्या नंतर त्याच्या जीवनावरती इतका परिणाम होतो की त्याचं जीवन पूर्णपणे बदलून जातं, असा कुठला तू किस्सा ऐकलेला आहे का? तो म्हणला निर्विवाद ऐकलाय म्हणून. आताच म्हणले तो पिक्चर आलेला होता, त्या पिक्चरमध्ये असं असं त्यांनी काम केलेलं होतं आणि त्या विलनचं काम करत असताना त्याच्यामध्ये म्हणजे तो इतका क्रूरपणे वागलाय की अगदी असं कच्चं मांस तो त्याच्यामध्ये खातो, इतकं त्यांनी शूटिंग करता ते हॅबिच्युअल केलेलं होतं. आणि त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तो पिक्चर ज्यावेळेला शूट झाला, मला वाटतं गजनीचा रोल त्यांनी त्याच्यामध्ये केलेला होता. आणि मग ते झाल्याच्या नंतर त्याच्या जीवनामधनं त्याच्या ओरिजिनल जीवनामध्ये यायला त्याला सहा महिने लागले. तो सहा महिने त्याच्यावरती इम्पॅक्ट पूर्णपणे राहिला.
मी म्हटलं जर सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये एवढं घडू शकतं तर तो देव आहे, त्याने अवतार घेतलाय, तो एवढासा अभिनय अभिनय करू शकत नाही का? जर एक अभिनय माणसाच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर त्याची जीवनशैली सहा महिन्याकरता बदलते, सहा महिने तो तसाच वागायला लागतो आणि सहा महिन्यानंतर तो नॉर्मल होतो. हे जर एका अभिनयामध्ये सामान्य माणसाच्या ठिकाणी होतं तर राम निर्विवाद देव आहे. तो देव अवतार घेऊन आल्यानंतर तो एवढा पण अभिनय करू शकत नाही का की माझी बायको हरवली म्हणून मी शोधतोय? त्याच्या काही चित्ती त्याच्या ठाई त्याला माहिती नाहीये का की सीता कुठे आहे म्हणून? पहिले ज्या वेळेला त्यांच्या जीवनामध्ये ते अगस्तींना भेटले आणि अगस्तींना ज्या वेळेला भेटल्यानंतर अगस्तींबरोबर चर्चा झाली, अगस्तींना त्यांनी विचारलं की सीता कुठे आहे म्हणून, त्यावेळेला अगस्तींनी पहिला प्रश्न रामाला हा विचारलेला आहे की तुम्हाला माहिती नाही का? राम म्हणले मला माहिती आहे, फक्त तुमच्या मुखातून ऐकायचंय. त्याच्या वेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही लंकेच्या दिशेने जा. त्या लंकेच्या दिशेने गेले आणि त्या ठिकाणी जात असताना तुम्हाला सगळ्या त्या गोष्टी मिळतील. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी प्रवास करायला सुरुवात केली. अगस्त्य मुनींचं मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे. त्यांनी रामाला पूर्णपणे मार्गदर्शन तर केलं, परंतु या सगळ्या गोष्टी करता रामाचा पुढे रावणाशी युद्ध होणार आहे आणि त्या युद्धामध्ये त्याला जी काही आयुध लागतील, जी काही शस्त्र लागतील, ती शस्त्र सुद्धा पूर्णपणे कोणी निर्माण केलेली आहेत, कोणी बनवलेली आहेत, तर ती अगस्त्य मुनींनी बनवलेली आहेत. आणि अगस्त्य मुनी सुद्धा त्याच्यामध्ये ती वस्तू अस्त्र देण्याकरता, ती संपूर्ण बनवलेली शस्त्र आहेत, ती शस्त्र देण्याकरता रामाच्या बरोबर एका ठिकाणी रामाला भेटलेत. आणि सुदैवाने ही जागा आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये संगमनेरला तुम्ही गेले तर संगमनेरला अगस्त्य मुनींचा मठ आहे. ज्या मठामध्ये आज सुद्धा तो श्लोक लिहिलेला आहे की ज्या ठिकाणी त्यांनी रामाला गाठला आणि रामाला ती सगळी शस्त्रास्त्र दिली की आता पुढे जाऊन तुला लंकेमध्ये जायचंय आणि रावणाशी युद्ध करायचंय. ज्यावेळेला तुला रावणाशी युद्ध करायचंय त्याच्या वेळेला युद्ध करत असताना तुला नवीन नवीन आयुध लागतील आणि सगळी आयुध तुझ्या बरोबर घेऊन जा. आयुध असं पाहिजे की ते लेटेस्ट असलं पाहिजे, म्हणजे शत्रूवर चालवायला घेतलं ना की त्याला तोडणारं दुसरं शस्त्र काय निर्माण करण्याकरता ते शस्त्र काय ते अगोदर समजून घ्यावं लागेल. आणि ते इतकी प्रभावी शस्त्र त्यांनी बनवलेली होती, ती सगळी शस्त्र संगमनेरच्या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे रामाला हँडओव्हर केली, रामाला संपूर्णपणे दिली. आपण जे बघतो ना की राम वनवासाला गेले आणि वनवासाला गेल्यानंतर पुढे लक्ष्मण चाललाय, मध्ये सीता आणि पाठीमागे प्रभू रामचंद्र चाललेत, हे आपण सीन बघतो म्हणजे आपल्याला तेच सत्य वाटतं, परंतु सत्यता अशी नव्हती. राम त्या ठिकाणी येणार हा प्रचार त्याच्या अगोदर पोचलेला होता आणि रामाची माया इतकी होती, रामाचं प्रेम इतकं होतं की त्या प्रेमापोटी प्रत्येक जण रामाला भेटायला यायचे, प्रत्येक गावामध्ये रामाला भेटायला यायचे, प्रत्येक गावामध्ये राम दरबार भरत होता, राम त्यांच्या सगळ्यांशी एकरूप होत होता, त्यांची दुःख ऐकून घेत होता, त्यांच्या आयुष्यातल्या समस्या ऐकून घेत होता, त्यांच्या जीवनामध्ये नक्की कशामुळे अंधार आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता आणि मग त्या ठिकाणी यथायोग्य त्यांना मार्गदर्शन करत होते. राम वनवासाला निघाले ते चौदा वर्ष होते, ती उगाचच आखलेली नाहीये. तर राम एक प्रकृती आहे आणि या प्रकृतीला या पूर्णपणे सृष्टीमध्ये स्वतःला अनुरूप बदल घडवायला पाहिजेत, ही सृष्टी घडवायला पाहिजे, या सृष्टीमध्ये निर्माण करायला पाहिजे. त्या निर्माण याकरता राम हे तत्व चालतं आणि आपण तत्व या विषयावरतीच बोलतो. ज्यावेळेला आपण आपल्यामध्ये एखादं तत्व घेतो, ते तत्व ज्यावेळेला समाजामध्ये रुजवायला निघतो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की राम खरोखरी फक्त दरबारात राहिले असते, फक्त अयोध्येमधल्या दरबारामध्ये बसले असते आणि दशरथाबरोबर राहिले असते तर ते प्रभू रामचंद्र नक्की झाले नसते, ते प्रभू राम नक्की नसते झाले, ते फक्त रामच राहिले असते. तसं आपल्याही आयुष्यामध्ये हे तत्व घेऊन आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला स्वतःपुरतं, स्वतःच्या कुटुंबापुरतं आणि स्वतःच्या घरापुरतं मर्यादित राहिलात ना, हे तत्व तुम्हाला कुठेही नेऊ शकत नाही. म्हणजे हे तत्व फक्त तत्वज्ञान झाडू शकतं, त्याच्या पलीकडे काही होऊ शकत नाही. हे तत्वज्ञान जर तुम्हाला कुणाला द्यायचं असेल, हे तत्व जर कुणामध्ये रुजवायचं असेल आणि त्याच्यामधनं ज्ञान उत्पन्न करायचं असेल तर निश्चितपणे तुम्हाला वनामध्ये जायला पाहिजे, तुम्ही त्या सगळ्या समाजामध्ये जायला पाहिजे, प्रत्येक घटकापर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे आणि त्या घटकापर्यंत पोहोचून त्याला समरस होऊन त्याचं दुःख ऐकून घ्यायला पाहिजे. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या वेळेला या पातळीला तुम्ही पोचाल ना, त्याच्या वेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला अध्यात्म कळलं, खऱ्या अर्थाने तुम्हाला धर्म कळला आणि त्याच्यामधनं जे साकारलं जाईल ना, एखाद्याचं दुःख काय ऐकून घ्याल त्याच्या वेळेला त्याला तत्वज्ञान सांगायला तुमच्याकडे उरणारच नाही. तुम्ही स्वतः त्याचं दुःख ऐकून इतके अवाक व्हाल की तुम्हाला हेही कळेल की आयुष्यामध्ये हेही दुःख आहे आणि शंभर वेळा त्या रामाला हात जोडाल की माझं आयुष्य खूप सुखी आहे, खरोखरी मी तुझा खूप आभारी आहे, thanks for everything की तू माझ्या आयुष्यामध्ये हे काही दिलेलं नाही, माझ्या आयुष्यामध्ये मला नॉर्मल ठेवलेलं आहे. आणि त्याचं दुःख ऐकल्यानंतर हा माणूस कसा वाट काढेल, हा तुम्हाला ज्यावेळेला प्रश्न पडेल ना, त्याचं शांतपणे त्यांनी तुम्हाला सांगितल्यानंतर, तुम्ही शांतपणे ऐकून घेतल्यानंतर त्याच्या पाठीवर ज्यावेळेला थाप टाकाल की जा रे, नको काळजी करू, सगळं काही चांगलं होईल, तो त्या विचाराने ज्यावेळेला निघेल, तुमच्याजवळ बोलल्यानंतर तो पूर्णपणे हलका होईल, त्याचं पूर्णपणे मन शांत होईल, त्याला शांत मनामध्ये लगेचच त्याला रस्ता मिळेल आणि त्या रस्त्यावरती चालल्यानंतर तो पूर्णपणे मार्गस्थ होईल. असे अनेक महापुरुष आपल्याकडे होऊन गेले, त्या महापुरुषांनी आतापर्यंत मार्ग दाखवलेले आहेत आणि त्यांच्या मार्गावरती चालत असताना त्याच्यामध्ये दर्शन सुद्धा झालेलं आहे, म्हणून त्याला मार्गदर्शन म्हणतात. एखादी आध्यात्मिक व्यक्ती, एखादी मोठी व्यक्ती ज्यावेळेला एखादी गोष्ट सांगते त्याच्यावेळेला त्याला मार्गदर्शन म्हणतात. त्याला मार्गदर्शन म्हणजे की तुम्हाला जो आयुष्यामध्ये मार्ग हवा आहे तो मार्ग तुम्हाला घडवेल आणि प्रभूचं तुम्हाला दर्शन होईल, त्या रामाचं तुम्हाला दर्शन होईल आणि माझ्यासारखं तुमचं आयुष्य होईल. उद्या कोणीतरी तुम्हाला त्याचं दुःख सांगायला येईल, आज तुम्ही मला जसं दुःख सांगताय तसं, आणि तुम्हाला जसा मार्ग मिळाला तसा त्याला मार्ग मिळेल, तुम्हालाही दर्शन होईल आणि त्यालाही दर्शन होईल. तर मग असा एक समाज घडवण्याकरता कधी आपण पुढे येणार, अजून किती आपण उशीर करणार आणि किती दिवस आपण तेच आपलं सोफिस्टिकेट आयुष्य जगत राहणार. कुठेतरी समाजाचा विचार करा, कुठेतरी बाहेर पडा. आणि ह्या सगळ्या बाहेर पडण्याकरता, या सगळ्या गोष्टी करण्याकरता, तुम्हाला तुमचा स्वतःचा अंतरंग माहिती होण्याकरता आपण केवळ आणि केवळ त्याच्यामध्ये तीर्थयात्रा चालू केलेल्या आहेत. त्या तीर्थयात्रेच्या टूरच्या माध्यमातून, स्पिरिच्युअल टूरच्या माध्यमातून तुम्हाला प्रत्येकालाही संधी आहे की तुम्ही प्रत्येकजण याच्यामधनं बाहेर पडा, त्या संपूर्ण लोकांमध्ये एकवटा, ते सत्संग कानावरती घ्या आणि मग तुमचं तत्व जगापुढे घेऊन जा. बघा तुम्ही किती खिलाल, बघा तुमच्या ह्याच्यामध्ये किती आनंद निर्माण होईल आणि तुम्ही किती समाधानी व्हाल. आता नुकतीच आपली गिरनार यात्रा आहे, आपण सगळे गिरनारला जाऊया. तिथे गुरुतत्व आहे आणि त्या गुरुतत्वाच्या ठिकाणी तुम्ही तुमची तत्व घेऊन चला. आणि मग जात असताना तो द्वारकेमधला आनंद घ्या. सोमनाथामध्ये गेल्यानंतर सोमनाथाचा तो लिंग अभिषेक करा. सगळ्या गोष्टीमध्ये किती समाधान प्राप्त होत आहे ते बघा. आणि हे सगळं समाधान, हा सगळा आनंद खरोखरी तुमच्या अहंकारावरती मलम करेल, खरोखरी तुमच्या वाद विवाद वितंडवाद याच्यावरती मलम करेल. तुमचा मोह कुठेतरी बाजूला होईल आणि निव्वळ निखळ प्रेम तुमच्यामध्ये उत्पन्न होईल, जे प्रेम तुम्हाला आनंद पण देईल आणि समाधान पण देईल. तर मग सगळे माझ्याबरोबर नक्की गिरनार यात्रेला या. मी सगळ्यांची तुमची वाट बघतोय. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.